नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. parts of speech असा प्रकार आहे ना की तुम्ही आतापर्यंत कितीही वेळेस अभ्यास केला असेल तरी तुम्हाला तो गोलीगत धोका देतो म्हणजे देतो ना. आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी 2च मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. parts of speech मी तुम्हाला अशा पद्धतीने समजावून सांगणार आहे की या स्टोरीच्या माध्यमातून तुम्हाला parts of speech आयुष्यभर लक्षात राहतील, कोणतीही परीक्षा असू द्या. चला आपण बघूया. बघा, ग्रामरपूर नावाचं एक गाव असतं, ठीक आहे. त्यामध्ये नाऊन आणि वर्ब ही दोघं जण काय असतात की कपल असतात. हे नवरा बायको आहेत दोघं जण. नाऊनचं काम एवढंच की बाबा मी या ग्रामरपूरमध्ये जेवढे काही नाऊन असतील, शब्द असतील, त्यांना मी नाव द्यायचं काम करणार आहे, हे त्यांनी ठरवलं असतं. वर्ब म्हणजे काय की काहीतरी काम करणार, ॲक्शन करणार. आपल्या घरात महत्त्वाचा व्यक्ती कोण असतं? डेफिनेटली आपली आई असते. तसं सेंटेन्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो शब्द असतो तो म्हणजे वर्ब असतो. नुसतं एक तर जरी आलं वर्ब तरीही वाक्य कंप्लीट होतो. कम, गो, वाक्य कंप्लीट झालं, राईट. अशा पद्धतीने या दोघांचं लग्न झालं. 2 वर्षामध्ये त्यांना एक मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं त्यांनी प्रोनाऊन. जिथे वडिलाला जाता येत नाही मग तिथे वडील सांगतात की बाबा मला जाता येत नाही या कार्यक्रमाला, तू तिथं चाललं जा. वारंवार मी गेलो ना की माझी किंमत कमी होऊन जाईल. म्हणजे नामाऐवजी वाक्यामध्ये वापरला जाणारा जो शब्द आहे त्याला म्हटलं जातं प्रोनाऊन. वडिलांची जागा घेतो तो. या दोघांना, नाऊन आणि वर्ब या नवरा बायकांना म्हणजे नवरा बायकोला एक मुलगी आहे. ॲक्च्युली तशा 2 मुली आहेत, एक आहे ॲडजेक्टिव्ह आणि एक छोटी मुलगी आहे, तिचं नाव आहे ॲडवर्ब. ना ॲडजेक्टिव्ह जे आहे ना तर ती आईची बिलकुल लाडकी नाही आहे. तिला आईविषयी म्हणजे खूप काही हे नाही आहे, प्रेम नाही आहे. हिला प्रेम कोणाविषयी आहे? हिला प्रेम आहे आपल्या वडिलाविषयी, तिच्या वडिलाविषयी आणि तिच्या भावाविषयी. विशेषण म्हणजे काय? नाम आणि सर्वनामाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे सर्वनाम. ती नेहमी सांगते माझे वडील कसे, माझे वडील ब्रेव आहे, my dad is brave and my brother is genius, super clever. ही नेहमी नाऊन आणि प्रोनाऊनला काय करते, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन या वडिलाविषयी आणि प्रोनाऊनविषयी देत असते. यांची छोटी मुलगी आहे ती ॲडवर्ब. एक जर मुलगी बापाची लाडकी असेल तर दुसरी आईची लाडकी नक्कीच असते. ही काय करते, आईच्या कामामध्ये मदत करते. मग तिला जर विचारलं की बाबा तुझी आई कशी काम करते, माझी आई स्मार्टली काम करते, माझी आई सॉफ्टली काम करते, इंटेलिजंटली काम करते. अशा पद्धतीने वाक्याचं जे क्रियापद आहे, क्रियापदाविषयी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगणारा शब्द म्हणजे कोणता, ॲडवर्ब. या घरामध्ये ना एक प्रिपो नावाचा एक कुत्रा पण आहे. हा जो कुत्रा आहे ना तर याचं काम काय आहे की आपल्या मालकानं आणि मालकाच्या पोरानं म्हणजे नाऊन आणि प्रोनाऊननं कोणती गोष्ट कधी कुठं कशी ठेवलेली आहे, in, on, at, beside, on आहे, इन टू आहे, कशी ठेवलेली आहे, हे सगळं या प्रिपो नावाच्या कुत्र्याला माहीत असतं. या घरामध्ये ना एक मांजर पण आहे, तिचं नाव आहे कंजंक्शन. मग ही मांजर काय करते की या परिवारामध्ये प्रेम एकोपा राहावा म्हणून सगळ्यांना जोडण्याचं काम करते.
वाक्यामध्ये, दोन वाक्यामध्ये किंवा दोन शब्दांना, दोन वाक्यांना जोडणारा जो शब्द असतो त्याला म्हटलं जातं कंजंक्शन. या फॅमिलीमध्ये एक पॅरट पण आहे, एक बोलका पोपट आहे. त्याला खूप काही शब्द येत नाही, फार लिमिटेड शब्द येतात, जसं की हुर्रे, अरे, अरे बापरे, अरे देवा, असे काय त्याला की खूप कमी शब्द येतात. आणि हा कमी शब्द येत असले तरीही सगळ्यांचं अटेन्शन, लक्ष वेधून घेतो. म्हणजे हा ते घरामध्ये नाही एखादा लहान मुलगा असतो की मला घ्या मला घ्या यासाठी तो केविलवाणे किंवा पोरकटपणाने चाळे करतो तो, तर त्या पद्धतीचा हा काय करतो, पोपट करतो की माझी वाहवा करा, माझं इमोशन पहा आणि मला वाहवाय करा, अशा पद्धतीचं काय की याचं नेचर असतं. अशा पद्धतीने नाऊन वर्ब यांचा मुलगा प्रोनाऊन, दोन मुली आहेत, एक ॲडजेक्टिव्ह, एक आहे ॲडवर्ब, एक आहे एक कुत्रा प्रेपोजिशन नावाचा, एक कंजंक्शन नावाची मांजर, एक इंटरजेक्शन नावाचं काय आहे, एक बोलका पोपट. आणि या फॅमिलीला काय झालं की एक दत्तक पुत्र देखील मिळालेला आहे. मग या दत्तक पुत्राचं काय नाव आहे? आर्टिकल. बघा आता ए अँड the हे प्रत्येक सेंटेन्समध्ये असतात, ठीक आहे. आता parts of speech आपल्याला सांगितलेले आहेत की 8च असतात, पण आता ए अँड the मला सांगा एका सेंटेन्सच्या बाहेर ब्रॅकेटमध्ये लिहिलेले असतात का? नाही, ते पण सेंटेन्समध्ये असतात ना, ती पण एक शब्दाची जातच आहे, तीनच शब्द ए अँड the, पण इतका डोक्याला ताण देणार आहे तुमच्या की तुम्ही कधी विसरू शकणार नाही. तुम्ही किती वेळ जरी अभ्यास केला तरी तुम्हाला ते म्हणजे गोलीगत धोका देणारच देणार. तर अशा पद्धतीने ही फॅमिली झाली ना. आता या फॅमिलीमध्ये हे जे माणसं आहेत यांचे काही टाईप्स आहेत, काही प्रकार आहेत, हे सगळं आपण काय करणार आहोत पुढच्या हळूहळू व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सरळ सेवेची जर कुठलीही जर तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्राला पाठवा. कमेंटमध्ये जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, प्रश्न असतील, काही फीडबॅक असेल तर ते नक्की म्हणजे सुचवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.